वाडा तालुक्याला गारगाई, देहर्जे, पिंजाळ, वैतरणा आणि तानसा या 5 नद्यांचं वरदान लाभलेलं आहे. वाडा शहर तर चक्क वैतरणा नदीच्या तीरावरच वसलेलं आहे आणि तरी सुद्धा शहरवासियांना कमालीची पाणी टंचाई जाणवते. ते दरवर्षी पाणी टंचाईला शहरवासियांना तोंड द्यावं लागत होतं, वारंवार मागण्या होत होत्या. अखेर शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील आणि या मतदारसंघाचे आमदार शांताराम मोरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून अखेर 52 कोटींची पाणी योजना ही मंजूर केलेली आहे आणि त्या संदर्भाचा GR आता नगर विकास विभागाने काढलेला आहे. हा GR आहे केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियानाअंतर्गत वाडा नगरपंचायतीच्या पाणी पुरवठा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत आणि 52.22 कोटी म्हणजे 52 कोटी 22 लाख रुपयांची प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्य अभियंता महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पुणे यांनी त्याला तांत्रिक मंजुरी दिलेली आहे आणि लवकरच ही पाणी योजना कार्यान्वित होईल असं दिसतंय. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी 13 फेब्रुवारी 2024 रोजी या संदर्भामधला अध्यादेश काढलेला आहे. अगदीच प्रशासकीय मान्यता ही मिळालेली आहे आणि ही प्रशासकीय मान्यता मिळाल्यापासून 45 दिवसांमध्ये टेंडर प्रोसिजर पूर्ण करायची आहे. 13 फेब्रुवारी 2024 पासून 45 दिवस ही वर्क ऑर्डर द्यायची आहे आणि त्यानंतर 18 महिन्यामध्ये ही योजना ही पूर्णतः करायची आहे. म्हणजे साधारणतः 2 वर्षामध्ये वाडेकरांसाठी एक नवीन पाणी योजना येईल. आता ही पाणी योजना अत्यंत अद्ययावत अशी असेल. त्यासाठी वाडा शहरामध्ये कोलेकरपाडा, अशोकवन, शास्त्रीनगर, विवेकनगर, मोंढ्याचा पाडा इथे पाण्याच्या टाक्या घेण्यात आलेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे ही योजना राबवण्यासाठी करोडोंचा निधी दिलेला आहे. अगदीच त्याच्यामध्ये निधीमध्ये वाढ व्हावी म्हणून नगरपंचायतीने पुन्हा एकदा पत्रही दिलेले आहे. 54 कोटी 98 लाख रुपये एवढ्या वाढीव रकमेची त्यांनी मागणी केलेली आहे. म्हणजे एकूण साधारणतः ही 55 कोटींची योजना होईल असं दिसतंय. आता 55 कोटी रुपये खर्च करून होणारी योजना ही वाडे शहरासाठी वरदान ठरणारी आहे. मात्र ठेकेदार कोण मिळतोय हे महत्वाचं आहे. कारण वाडा शहरामध्ये काही भामट्या ठेकेदारांनी या शहराची अक्षरशः वाट लावली. ते स्वतःच ठेकेदार बनले.
अत्यंत निकृष्ट कामं केली, कामं न करताच पैसे काढले. हे दिवसभर नगरपंचायतीच्या कार्यालयामध्ये बसून राहून दलाली करणारे काही भामटे ठेकेदार हे शहराची वाताहत करतायत आणि म्हणूनच शहरवासियांनी आता या पाणी योजनेसंदर्भात सतर्क राहणे गरजेचं आहे. कारण हे ठेकेदाराकडनं 5-10% घेऊन मोकळे होतील, त्यांचं हे कमिशन लागतील आणि त्याच्यानंतर या पाणी योजनेची वाट लावतील. आणि म्हणून जे इतर कामांच्या बाबतीमध्ये झालंय ते पाणी योजनेच्या बाबतीमध्ये होऊ नये या संदर्भात वाडा शहरवासियांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे. खरं तर वाडा शहरामधून शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, आमदार शांताराम मोरे यांच्यासह आमदार ज्या पद्धतीने वाडा शहरासाठी जेवढी कामं आणलेली आहेत, म्हणजे कोट्यावधी रुपयांची कामं ही शांताराम मोरेने आणली. त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी 100 कोटींची कामं आणली. ऍक्च्युली ही 100 कोटींची कामं जर चांगल्या प्रकारे झाली असती तर शहराचा चांगल्या प्रकारचा विकास झाला असता. मात्र तसं काही दिसत नाही, त्यामुळे ते आमदारांना श्रेय मिळत नाहीये. आमदार शांताराम मोरे यांना जर हे श्रेय मिळायचं असेल तर त्यांनी सुद्धा या योजनेकडे अत्यंत पारदर्शकपणे पाहिलं पाहिजे आणि ठेकेदाराकडून ते काम करून घेतलं पाहिजे. वाडा शहरवासीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, शिवसेनेचे उपनेते प्रकाश पाटील आणि शांताराम मोरे यांना आता धन्यवाद देत आहेत, खरं तर त्यांचं अभिनंदन करतायत की पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या रकमेची पाणी योजना ही शहरामध्ये येते. मात्र ही पाणी योजना ठेकेदार आणि काही भामटे यांच्यासाठी वरदान ठरू नये, तर ती नागरिकांसाठी वरदान ठरावी एवढीच नागरिकांची अपेक्षा आहे.